नवी मुंबईतील स्थानिक प्रकल्पग्रस्त माथाडी कामगार, अल्प उत्पन्न गटातील नागरिक आणि झोपडपट्टीवासियांना वाढीव बांधकाम प्रकरणी सिडको आणि नवी मुंबई महापालिकेने बजावलेल्या विविध नोटिसांच्या विरोधामध्ये तसेच घर या मूलभूत गरजेपोटी घरांवर कारवाई करण्यात येऊ नये यासाठी आंदोलनकर्त्यांकडून मोर्चा काढण्यात आला आहे. सिडको आणि नवी मुंबई महापालिकेनं बजावलेल्या विविध नोटिसांच्या विरोधामध्ये तसेच घर या मूलभूत गरजेपोटी घरांवर कारवाई करण्यात येऊ नये यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं शरदचंद्र पवार गटाकडून सिडको आणि महापालिकेच्या मुख्यालयावर भव्य धडक मोर्चा काढण्यात आलाय. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे.
मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, काय नेमकी भूमिका आहे?
आपण बघाल, घरं अनधिकृत, खऱ्या अर्थाने नगर सिडकोच्या क्षेत्रामध्ये आपण बघाल की गरजेपोटी बांधलेली घरं असतील किंवा जुनी जी बांधलेली घरं असतील ती नियमित करण्याचा सुद्धा आधी सूचना निघालेली असताना सुद्धा सिडको असेल, महानगरपालिका असेल, यांच्यातर्फे या अशा पद्धतीच्या नोटिसा त्या प्रकल्पग्रस्तांना येत आहेत, स्थानिकांना येत आहेत.
हॅलो, 5च मिनिटात इथे आदरणीय प्रांत अध्यक्ष येत आहेत आणि जिल्हाध्यक्ष, तोपर्यंत आपण सर्वांनी शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चाचं आपल्याला आयोजन करायचं आहे.
आपण बघाल, कायम स्थानिकांवर प्रकल्पग्रस्तांवर अन्याय करण्याचं काम हे नगरपालिका, महानगरपालिका आणि सिडको सातत्याने करत आहे.
5च मिनिटात
या भागामध्ये आपण बघाल, प्रकल्पग्रस्तांनी ज्यांनी या सिडको नवी मुंबई प्रशासनासाठी किंवा या सिडको उभारणीसाठी घरं दिली आणि खऱ्या अर्थाने प्रकल्पग्रस्तांची गरज आता संपलेली अशी वाटत आहे, म्हणून या सातत्याने हे प्रकल्पग्रस्तांवर अन्याय करण्याचं काम करत
कृपया या गाडीवरती कोणी वरती चढू नका. पत्रकारांना विनंती की थोड्या वेळाने आपण इथे साहेब येतील, तुम्ही राहा तोपर्यंत.
नोटीस द्यायची कसली नाही, महापालिका द्यायची कसली नाही.
यांच्या संगनमताने हे सगळं चालू आहे.
पालिका.